महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून, शिवसेना प्रमुख आणि आम्हा सर्वांचं दैवत बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून, कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडी महाविकास आघाडीचे उमेदवार संदेशजी पारकर यांच्या उद्धवजींच्या जाहीर प्रचार सभेसाठी उपस्थित असले शिवसेनेचे उपनेते गौरीशंकर खोत, ब्रिगेडियर ज्यांनी नुकताच शिवसेनेमध्ये उद्धवजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी प्रवेश केला ते ब्रिगेडियर सुधीरजी सावंत, शिवसेनेचे तेच माजी आमदार आणि उद्धवजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये सक्रिय काम करणारे परशुरामजी उपरकर, अतुलजी रावराणे, व्यासपीठावरचे माझे सर्व सहकारी आणि ज्यांना खरं तर त्याच भाषेत उत्तर देण्याची ज्यांची प्रथा आहे ते माझे सहकारी शरद कोळी आणि उपस्थित आपण सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर सामान्य एखादा कार्यकर्ता उभा राहिला तर सामान्य जनता कशी निवडणूक हातात घेते, ही निवडणूक ही या दृष्टीने या ठिकाणी निवडणूक हातात घेतलेली आहे आणि त्याची उपस्थिती या ठिकाणी दिसून येते की संदेश पारकर सारख्या एका लढवय्या कार्यकर्त्याला गेले तीस वर्ष जो रस्त्यावर उतरतोय, लोकांच्या सुखदुःखात सहभागी होतोय, लोकांच्या अन्यायाविरुद्ध उभा राहतोय, अशा सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी आपण गेले पंधरा दिवस मोठ्या तडफेने आणि मोठ्या जिद्दीने या ठिकाणी काम करताय. मला निश्चित खात्री आहे की वीस तारीखला आपली सर्वांची मतं आणि या मतदारसंघातील
मोठ्या आधिक्य या ठिकाणी संदेश पारकर यांना मिळेल. खरं तर गेले अडीच वर्ष भारतीय जनता पार्टी आणि गद्दारांचं सरकार आहे. या सरकारने सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी काय दिलं याचा खरं तर आपण सर्वांनी निवडणुकीच्या आधी विचार केला पाहिजे. कालच्या लोकसभेनंतर जी काय परिस्थिती झाली ती आपण बघताय की जी दडपशाही थांबली होती ती आता पुन्हा दडपशाही उभी राहिलेली आहे. जो गुन्हेगारीचा आलेख होता तो आता पुन्हा एकदा वाढायला लागलेला आहे. म्हणून तुम्हाला सर्वांना माझी एकच विनंती आहे की एखादा कार्यकर्ता लढत असताना आपण तिथे थांबता कामा नये. मतदारांना विनंती आहे की जर ही लढाई आपण जिंकलो तर निश्चितपणे जे लोक काम करत नाहीत ते लोक घरात यापुढच्या काळामध्ये बसतील. आज आपला जास्त वेळ न घेता इथल्या आमदारांनी गेल्या दहा वर्षात काय काम केलं, कुठले प्रश्न सोडवलेत, एखाद्या मतदारसंघाचा महत्वाचा व्यापारी रस्ता असलेला बावडा घाट गेली दोन वर्ष बंद आहे, ही वस्तुस्थिती आपण सगळेजण जाणताय. या जिल्ह्यामध्ये एखादा नवीन प्रोजेक्ट अडीच वर्षामध्ये ते आणू शकले नाहीत हे सांगतायत. फक्त आणि फक्त घराणेशाही करायची आणि तुम्ही त्या घराणेशाहीच्या द्वारे लोकांना एकत्र आणून लोकांना वेगळेपण दाखवून या ठिकाणी पुन्हा एकदा सत्ता मिळवायची आणि या सत्तेला आपण लात मारली पाहिजे. आज आपला जास्त वेळ न घेता संदेश पारकर यांना पुन्हा एकदा आपला सगळ्यांचा विश्वास दाखवून संदेश पारकर यांना निवडून देण्याचं आवाहन या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.